या येवा इकडे कुडाळचा वडापाव खावा.
कुडाळचा वडापाव कितीला आहे?
हा, कुडाळचा वडापाव बारा रुपयासाठी.
ताई, कधीपासून आपण वडापाव बनवता? स- किती वर्षापासून?
चार वर्षापासून.
चार वर्ष झाली.
हम्म.
लॉकडाऊनमध्ये बिझनेस चालू, मुंबईला होतो.
आणि आपला पती पत्नीचा व्यवसाय?
हो,
अरे,
अरे तुम्ही काय लॉकडाऊनमध्ये काय सुरू केलं तुम्ही?
लॉकडाऊनमध्ये आलं, मुंबईला होतो पहिले.
हा, लॉकडाऊन मध्ये आलं.
मुंबईला कुठे?
मुंबईला होता?
हम्म.
मुंबईला जयकुमार इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेडमध्ये कामाला होतो.
कुठे आलं ते?
हां हां हां.
अं, हे पूर्ण मुंबईचे कंस्ट्रक्शनला आहे.
अच्छा अच्छा.
ओके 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 हां हां हां.
ताई तुम्ही पण तिकडेच होते का मग? हां, मग आता तुम्ही गावाकडे आले का?
गावी लॉकडाऊनला दोन हजार फर्स्ट
आता गावी आलो.
एक दोन हजार वीस पासून येत आहे
लॉकडाऊनला आलो.
ही आपली कोथिंबीर.
तुम्ही.
हा, ही कोथिंबीर टाकली.
येतात
अरे वा.
कोथिंबीर गेली. मग असं काय वाटलं तर व्यवसाय चालू करावा म्हणून वडापावचा करावा?
मूळ गावच इथे.
हां
लॉकडाऊन किती वर्ष चालणार आहे
हां माहीत
हम्म.
माहिती नव्हतं, घरी बसलेलो
नव्हतं. हां
अच्छा
होतो.
हां
बोललो आता काय करायचं,
हे चेक.
हां
तर छोटा मोठा व्यवसाय चालू करायचा.
हां
अच्छा.
प्रथम मी हॉटेल घेतलेलं,
बरोबर.
हां
हां.
हॉटेल घेतलं. बोललो हॉटेल लॉकडाऊनमध्ये तेवढं हॉटेलचे भाडं
हां
हम्म हम्म हम्म.
मेंटेनन्स एवढं निघत नव्हतं.
अच्छा.
हम्म.
बोललो वडापावची गाडी तयार करूया
एकदम सोपा आपलं, एकदम व्यवस्थित
सोप्पा.
आणि हो मी वडापाव चालू केले.
गरमागरम. अच्छा.
मग आता चार वर्षात कसा अनुभव आहे तुम्हाला?
बेस्ट आहे.
अच्छा.
ताई आता आपली झाली भाजी तयार ना?
हा, झाली भाजी तयार.
भाजी.
हे तेल हे तेल लावलं.
आता आपण काय करणार?
वडापाव बनवणार आहे.
अच्छा, वडापावचं आपण ते गोल करणार ना?
अच्छा, चिटकू नये म्हणून तेल लावले.
हा, चिपकू नये म्हणून
हम्म.
हो, चिपकू नये म्हणून तेल लावलं.
तेल लावलं.
अच्छा, आणि आपल्या इथे कितीला वडापाव आहे?
इथे बारा रुपये आहे.
अरे वा.
म्हणजे शाळेच्या दृष्टिकोनातून मुलं आहेत
हां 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 हां.
हा हा बारा
स्कूलची, बारा रुपये.
अच्छा, सही आहे.
रुपयाला वडापाव ठेवला.
नाही, दहा रुपयाने त्यांना, दहा रुपयाने
आ-
त्यांना दहा रुपयाला?
देतो.
दहा रुपयाला?
अरे वा, बारा रुपये मग आम्हाला कमी वाटत आहे.
शाळेच्या मुलांना दहा रुपये आहे, इतर व्यक्तींना बारा रुपये.
हा. अरे, सेवा आहे तुमची एक प्रकारची.
हो.
अरे वा. आणि ताई पण इथे मस्त गरमागरम पूर्ण वडापाव बनवतात
हो
आणि कांदा
गरम.
कर.
भजी पण इथे फेमस असतात.
हां.
हां
रेग्युलर कांदा भजी असतात.
हां.
पण
आता आम्ही दुपारी आलोय, तुम्हाला वेळ आहे ना? संध्याकाळी भरपूर गर्दी असते.
संध्याकाळी भरपूर गर्दी असते.
हम्म.
हम्म.
कोणालाही विचारलात इथे की कांदा भजी,
हम्म.
ताईंचं काय मत होतं ज्यावेळेस आता मुंबईवरून आता गावाला यायचं आणि व्यवसाय सुरुवात करायची?
अरे वा.
काय नाही, सुरुवात करायची एकदा मनात ठाम निर्णय केला.
मन कसं खंबीर केलं आता व्यवसाय करायचं?
हा, ठाम निर्णय केला.
म्हणून मुलं पण इथे शाळेतच आहेत.
मुलं पण इथे शाळेत शिकतात.
हां, तुमचीच मुलं का?
हां.
हो, इथे शाळेमध्ये इंग्लिश मीडियममध्ये शिकतात
अच्छा.
अच्छा.
मुलं.
मग कोरोनामुळे तुमचा फायदा का नुकसान झाला? म्हणजे
फायदाच आहे.
फायदा आहे, फायदा.
फायदा, धंदा तुम्ही टाकला है ना?
हां, मूळ घरी इकडेच आहे, राहायला पण तीन किलोमीटरच्या
अच्छा. हो.
हां.
अंतरावर आहे.
अच्छा.
अरे वा.
व्यवसाय पण आहे, शाळेची मुलं आहेत. कुडाळ सिटीमध्ये गाव आहे.
आणि काय आपलं आणि आपलं गाव आहे ना?
हो, फ्राय हे चणा डाळीचं पीठ आहे.
आता फ्राय होणार.
हां.
अच्छा, बेसन पीठ.
हां, लावलेलं, कंपनीचं वगैरे नाही.
अच्छा,
हम्म.
हे स्वतः हे करून चणा डाळ
लावलेलं म्हणजे तुम्ही स्वतः जाता का?
भरडून घेतलं, स्वतः भरडून घेतलं.
हां म्हणजे चक्कीवर दिलेली आहे.
अच्छा. हां.
एवढा टाईम नसतो आम्हाला.
ओके, तुम्ही असं रेडीमेड नाही यूज करत?
रेडीमेड नाही,
अरे वा.
अच्छा.
रेडीमेड फक्त वडापावसाठी नाही, इतर भजी बिजीसाठी फॉर्च्यून बेसन हे वापरतो.
अच्छा.
अच्छा.
चणा डाळीचं पीठ एवढ्यापुरती पाणी घालून
अरे वा, आता हे पीठ आलं.
कसं वाटतं बैलगाडीचे दोन्ही चाकं ज्यावेळेस चालतात त्यावेळेस अं, प्र- संसाराला असं ग- गती मिळते का नाही?
हो, गती मिळते. स्वतःचा व्यवसाय आहे.
हां
शेत आपल्याला समजा आज उद्या काहीतरी घरी काम असेल, नाळीची
हां
सुट्टी घेतात.
झाड आहे किंवा काजूची आहे, बागायत साफ करायची असेल तर ते उद्या सुट्टी घेऊ शकतो.
हां हां
म्हणजे असं हे कोणाचं बांधिलकी नाही की उद्या बाबा जॉबलाच यायला पाहिजे.
बरोबर.
श्री कुडाळेश्वर मंदिर.
कु कुडाळेश्वर मंदिर.
हो, हे सर्व कुडाळे जेवढे व्यापारी आहेत तेवढे कुडाळेश्वर मंदिर देवाला मानतात आणि आम्हीही मानतो.
अच्छा. हां मानतात.
प्रमाण कमी.
अच्छा.
मी जसं मार्केटवरून डायरेक्ट भाजी आणतात.
बेळगावच्या मार्केटवरून डायरेक्ट भजी भाजीकडे.
हो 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 मिरच्या
मिरची वगैरे आम्हाला.
इकडे कसं?
हां.
मिरची मिरची असे डायरेक्ट फ्रेश
अच्छा अच्छा.
अच्छा अच्छा, बेळगाववरून येते.
अच्छा, हे बेळगाव आहे पूर्ण आपलं.
बेळगाववरून आणतो. हो हो.
अरे वा.
मिरची जे वापरतो,
हां
हां हां हां.
आला कोथिंबीर मिरची, हे डायरेक्ट बेळगाववरून आण.
हम्म. बेळगाव ना डायरेक्ट.
हो, भज्याची मिरची रेडी झालेला.
अरे वा.
हां.
हां.
आणि आता वडापावचे सोडत आहे.
दादा इकडे हे च- पाव छोटेच मिळतात असे?
हो, पाव इथे एवढाच साईज आहे.
अच्छा.
कुडाळमध्ये पाव हीच साईज आहे.
हम्म.
आणि हॉटेलचं नाव आपण समाधान दिलं, इथे व्यवसायात समाधान मिळते म्हणून समाधान.
हो हो. नाही नाही, तसं ह्याच्या अगोदर आता जस्ट दिला आहे, सात आठ महिने झाले.
हां.
लोक विचारायला लागले काय काहीतरी हॉटेलला नाव दे, आम्हाला समजत नाही आहे
अच्छा.
हां
हां हां हां.
कुठे कसं काय लोकेशनला यायचं.
हां
हम्म.
तर बोललो मला पण समाधान वाटलं इथे कुडाळला येऊन.
हां.
बोललो हॉटेल समाधान करू.
अरे वा.
रेडी झालं.
हो, आता आपण बनवूया वडापाव प्लेट. हा कुडाळचा पाव, पाहिजे तेवढी चटणी, वडा, मिरची, कांदा.
हां. अरे वा.
हे घ्या आमचा कुडाळचा फेमस वडापाव, समाधान हॉटेल.
कुडाळचा समाधान हॉटेलचा वडापाव हा जनरली बारा रुपयाला मिळतो, पण शाळेतल्या मुलांसाठी दहा रुपयाला देता.
हो हो, दहा रुपयाला.
आणि अ, कोरोना काळात जॉब जॉब गेल्यामुळे व्यवसाय सुरुवात झाली.
हां, व्यवसाय चालू झाला.
आणि कुठे मिळते मंडळी तर इथे छत्रपती संभाजी महाराज चौक, कुडाळ.
सौ कुडाळ.
दादांची मेहनत अ, आणि ताईंची त्यांना साथ आणि सोबत हा आपला मस्त छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये हा कुडाळचा वडापाव जबरदस्त. मंडळी सोबत आपल्याला त्यांनी मिरची दिलेली आहे तळलेली आणि कांदा दिलेला आहे. आणि ॲज युजल तुम्हाला कोकणामधली पावची साईज माहीत असेल, ब्राउनिश पाव आणि अ, आपल्या मुंबई पुण्याच्या पावापेक्षा अर्धे. तर मंडळी आज तुम्ही पाहू शकता गरमागरम आणि सोबत अशी कांदा लसूण अ, चटणी ट्राय करूया मंडळी. हम्म. वडापावच्या चवीचं बोलता तर चव मस्त आहे, पण त्याची मेहनत त्यापेक्षा जास्त मस्त आहे. कारण की जॉब जाऊन पण त्यांनी हे जे काही सुरुवात केली, उभं केलं आहे. आणि शाळेच्या मुलांसाठी बा दहा रुपयाला देतात, दोन रुपये कमी. चांगलं आहे, सेवा आहे त्यांची. त्यांच्या या कार्यासाठी मंडळी एक शेअर आणि एक लाईक नक्की करा, कमेंट करा. आणि कुडाळमध्ये अजून काय तुमचं आवडीचं आहे ते कमेंट करून सांगा, नक्की भेट देऊ.